आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा तालुक्यातील आदर्श शिक्षकांचा गौरव माझ्या हातातून होत आहे, हे माझे भाग्यच असल्याचे मत बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी केले. ते सटाणा येथे बागलाण वृत्तांत न्यूज, पुरोगामी पत्रकार संघ व सत्यदर्शी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने सन्मान कार्य कर्तृत्वाचा कार्यक्रमाअंतर्गत आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मिसेस आशिया विनर स्वाती देवरे होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून SSC HSC नाशिकच्या बोर्डचं सचिव मच्छिंद्र कदम, सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार, मोना एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर दौलतराव गांगुर्डे, माजी नगरसेवक अरविंद तात्या सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते मंगेश भामरे आदी व्यासपीठावरती उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर स्वाती देवरे यांनी बागलाण वृत्तांत व पुरोगामी पत्रकार संघ व सत्यदर्शी फाउंडेशन यांच्या उपक्रमाचे कौतुक केले. तसेच SSC व HSC Nashik बोर्डचे सहसचिव मच्छिंद्र कदम यांनी आदर्श शिक्षक कसा असायला हवा याबाबत मार्गदर्शन केले. तर पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांनी आपल्या लहानपणीच्या आठवणींना उजाळा देऊन शिक्षकांविषयी ऋण व्यक्त केले. माजी नगरसेवक अरविंद तात्या सोनवणे यांनी शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सर्व शिक्षकांचे अभिनंदन केले. डॉक्टर दौलतराव गांगुर्डे यांनी आगामी काळात शिक्षण किती महत्त्वपूर्ण भूमिका निभावेल याविषयी मार्गदर्शन केले. सुरुवातीला देव मामलेदार यशवंतराव महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आयोजकांच्या वतीने उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सत्यदर्शी फाउंडेशनचे अध्यक्ष दिनेश पगार यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक ललित खैरनार यांनी केले. कार्यक्रमाचे आभार सचिन सोनवणे यांनी केले. यावेळी बागलाण वृत्तांत न्यूज व पुरोगामी पत्रकार संघाचे हिरालाल बाविस्कर, शशिकांत बिरारी, भगवान पवार, सचिन सोनवणे, अभिमान आहिरे, विनायक इनामदार, भैयासाहेब माळी, सचिन सोनवणे, आनंद दाणे, शरद गोरे, कल्याणी धोंडगे, सुनील निकुम, संभाजी सावंत, नयन शिवदे, प्रशांत भामरे, रवी सावकार, अब्दुल बोहरी, प्रवीण पवार, नारायण भोये आदी उपस्थित होते. यावेळी आदर्श शिक्षक व त्यांचा पूर्ण परिवार, बागलाण वृत्तांत न्यूज व पुरोगामी पत्रकार संघ व सत्यदर्शी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.